उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
तुमचं सर्वांचं मातोश्रीमध्ये शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. आणि पुरुषोत्तम मी केवळ पुरुषोत्तम म्हणून बघत नाही, तर साहजिकच आहे केशवरावांची परंपरा, वारसा, त्याला काही जण घराणेशाही म्हणत असतील, पण घराण्याची परंपरा या नजरेतून बघतो. रोहिदास, आता आपण जे म्हणालात मला की त्यांचं त्यांना परत द्यायला पाहिजे, मी मी राजकारण आता खरं राजकारणात मी नाहीये, पण सगळेच जण राजकारण करायला लागल्यानंतर आपण कसं बाजू करायचं? त्याच्यामुळे राजकारणातले जे काही धडे घेतलेत मी देईन, पण माणूस माझ्याकडे घेऊन देईन. त्याच्यामुळे माणूस आलेला आहे, त्याच्यामुळे त्याने दिला काय आणि घेतलं काय एकूण एकच आहे, आपलं आपल्याकडेच राहणार आहे. उलट तुम्ही आज चांगलं काम केलंय की एक चांगल्या परंपरेतला माणूस माणूस मी माणूस माणूस परत म्हणतोय, कारण हल्ली माणसं नाही दिसत. राजकारणामध्ये जे काही धुमाकूळ घातलेलं आहे, माणसंच दिसेनाशी झालेली आहेत. सगळेजण चोरच चोर दिसत आहेत. कोण पैसे चोरतोय, कोण मत चोरतोय, कोण पक्ष चोरतोय, कोण निशाणी चोरतोय. तर या सगळ्या चोर बाजारामध्ये माणसं दिसेनाशी झाले. आणि अशा या पार्श्वभूमीवरती तुम्ही सगळेजण पावसाने राज्यभर धुमाकूळ घातला, हाहाकार आहे नुसता. या परिस्थितीत तुम्ही इथे आला, याचं तुमची एक जिद्द दिसते आणि त्या जिद्दीला मानाचा मुजरा करायला म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. मी आज सकाळी अंबादासना फोन केला, म्हटलं अंबादास, मी कालपासून सोशल मीडियावर बघतोय भगवं वादळ निघाले, पण या भगव्या वादळाच्या मध्ये आपलं नैसर्गिक वादळ आले त्याचं काय? अंबादास म्हणाले अर्धे अधिक लोक कालच इकडे आलेले आहेत, आता राहिलेली येत आहेत. तरी सुद्धा मी थोडस मला काय होतं, कुटुंब प्रमुख तुम्ही म्हटलं किंवा मानतात, त्याच्यामुळे सगळ्यांचीच काळजी करावी लागते. आज आपण इकडे प्रवेशाचा सोहळा करतोय, पण तिकडे मोकराबाद धरणाचं काय झालं तुम्हाला कळतंय. हाच कारभार सगळीकडे आहे. मुंबईमध्ये सुद्धा तुम्ही बघताय नवीन नवीन ठिकाणी पाणी चोपतंय, म्हणजे आता विमानतळाचे फोटो येत आहेत. आता विमानतळ कोणाकडे आहे? अदानी. आता त्यांना बंदर वेगळं करण्याची गरजच नाही, म्हणजे जहाजं पण तिकडेच आणि विमानं पण तिकडेच येतील. अशा पद्धतीने हा सगळा कारभार चाललेला आहे. गडबड घोटाळे एवढे झालेले आहे की जनतेचा आवाज कोण? आणि आज आपण इकडे जमलोय तिथे मला कल्पना आहे, कारण मला पण फोन आले, अंबादासजी तुम्हाला पण आले, विनायकजींना आले, सगळ्यांनाच आले, अंबादास थोरात, तिथले आपले शिवसैनिक त्या सगळ्या आपत्तीग्रस्तांना मदत करतोय. ही आपत्ती का आली तर अकरा गावांचं पुनर्वसन न करता धरणाचं काम सुरू केलं आणि जे नको व्हायला नको होतं ते झालं. म्हणजे यांना कोणाची कदर नाहीये, ना माणसाची कदर आहे ना माणुसकी तर यांच्याकडे नाहीच आहे. फक्त कॉन्ट्रॅक्टरचे खिसे कसे भरायचे एवढंच त्यांना कळतं. आणि अशा या परिस्थितीमध्ये तुम्ही कशाची तमा न बाळगता आज इथे इथपर्यंत आलात. मला काळजी होती इथपर्यंत पोहोचू शकते नाही. आता जाताना नीट काळजीपूर्वक जा, कारण पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, वादळ पण आहे आणि बऱ्याच दिवसांतर पहिल्या प्रथम वेधशाळेचा अंदाज खरा ठरलेला आहे. अरे याचे हसता कसे काय, तर म्हणजे त्यांनी कालच इशारा दिला, त्याच्या त्यानुसार आज मुंबईतली आणि इतरत्र शाळा बंद आहेत, ऑफिसेस आज लोकल पण जवळपास बंद पडलेले आहेत, विमान सेवा बाधलेली आहे. अशा याच्यामध्ये तुम्ही जसे आलात सावकाश जा, काही गडबड करू नका. आणि तिकडे पोहोचल्यानंतर या मुमराबाद आणि त्या अकरा गावांमध्ये ही नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक नाही ही मानवनिर्मित झाली, कारण त्यांचं गावकऱ्यांचं ऐकलं असतं आणि वेळेत पुनर्वसन केलं असतं तर आज कोणालाही तिकडे जीव गमावण्याची वेळ आली नसती. तिथल्या संसार जे ज्यांचे संसार आहेत, घरदार आहेत, ती उद्ध्वस्त झाली नसती. म्हणून या सुद्धा एका जबाबदारीचं भान ठेवून मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि पुरुषोत्तमजी, आता काय तुम्ही रोहिदासला पण मी गुंडाळले नाही म्हणत, सोबत घेतलेला आहात. आणि मला कल्पना आहे की दोन ताकद, केशवरावांचं जसं तुम्ही उल्लेख केला की केशवराव हा एक म्हणजे त्यांच्याबद्दल काय म्हणायचं, बोलायला उभे राहिले का आसुरच ओढत. मी त्यांचं एक भाषण विधान भवनाच्या गॅलरीत बसून ऐकलं होतं. त्यांचा आवाज आणि त्यांची संवाद किंवा शब्दफेक, भाषेवरचं प्रभुत्व आणि अभ्यास अभ्यास तुम्ही तर त्यांचे चिरंजीव आहात. पुन्हा एकदा ते केशवराव आपल्याला विधान भवनामध्ये सगळ्यांना साक्षात दाखवतील. लोकप्रतिनिधी कसा असतो, सत्तेला किंवा खुर्चीला भुलणारा नसतो. नाही मिळाली खुर्ची तरी हरकत नाही, पण मला ज्या जनतेने निवडून दिले तिच्याशी मी प्रतारणा करणार नाही. त्याला म्हणतात लोकप्रतिनिधी. आताचे लोकप्रतिनिधी नाहीयेत, बाकी म्हणजे त्यांनी जोकच केलेला आहे सगळा. तर अशा या सगळ्या वातावरणात तुम्हाला एका परंपरेला घेऊन पुढे जायचंय. सगळे शिवसैनिक हातात भगवा घेऊन, एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात मशाल घेऊन तुमच्या सोबत आहेत. आता तिथे भगवा फडकवल्याशिवाय थांबायचं नाही आणि तो फडकवल्याशिवाय पुढे राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो.